maitri म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्यातील सॉफ्ट कॉर्नर. maitri करत असाल तर पाण्यासारखी निर्मळ करा. maitri करत असाल तर पाण्यासारखी निर्मळ करा, दूरवर जाऊन सुद्धा क्षणोक्षणी आठवेल अशी करा. maitri करत असाल maitri करत असाल तर चंद्रताऱ्यासारखी अतूट करा. maitri करत असाल तर चंद्रताऱ्यासारखी अतूट करा, ओंजळीत घेऊन सुद्धा आकाशात न मावेल अशी करा. maitri करत असाल तर दिव्यासारखी पंतीसारखी करा. maitri करत असाल तर दिव्यासारखी पंतीसारखी करा, अंधारात जे प्रकाश देईल हृदयात एक असं मंदिर करा. खरं तर maitri म्हणजे एक सोपी व्याख्या आहे. रोज आठवण यावी असं काहीच नाही, रोज भेट व्हावी असंही काही नाही, एवढंच कशाला हो, रोज बोलणं व्हावं असंही काहीच नाही. पण मी तुला विसरणार नाही ही झाली खात्री आणि तुला याची जाणीव असणे म्हणजे झाली maitri. शेवटी काय हो, भेटी नाही झाल्या तरी गाठी बसणं महत्त्वाचं आहे आणि ज्यांनी हे जाणलंच त्यांनीच खऱ्या अर्थानं आयुष्य जाणलं. त्यामुळं मित्र जपा, मित्र वाढवा, तरच आपलं आयुष्य सुखकर होईल असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट करा maitri संदर्भात. राम राम.